तर मित्रांनो, आज चिंचेची भाजी करणार आहे आम्ही. बघू शकता, ही चिंच चिचकढी बनवणार आहे भाजी. चिंचेचं आंबट कसं बनवते ना ते तुम्हाला दाखवणार. अगोदर मित्रांनो, भरपूर असे चिंचेमध्ये पाणी टाकायला लागते ह्या टोपामध्ये. तर मित्रांनो, अशी चिंच एकदम चोलायला लागते. अशी चिंच पूर्ण जाड एकदम चोलून झाल्यानंतर मित्रांनो, ते चिंच काढून टाकायला लागतं. थोडं प्युअर पाणी टाकायला लागतं. आग बघा इकडे मस्त पेटायला लागली आणि चुलीवर आता ठेवलेलं आहे आपलं आंबट. त्याच्यानंतर वरती थोडासा कांदा टाकावा लागेल. कांदा पण टाकलेला आहे. चिंचेच्या आंबट्यामध्ये थोडंसं मावरं टाकलं ना, कोलिम कोलंबी वगैरे, तर अजून भारी लागतंय. पूर्ण कोलिम चिंचेच्या आंबट्यामध्ये टाकायचे आहे. चिंचेचे आंबट एकदम टेस्टी होऊन जाईल. आणि मी हळद टाकायलाच विसरलो होतो बघा. आता हे सर्व टाकायला लागेल. आता लसूण कुटून घ्यायला लागेल मित्रांनो. चला, आता फोडणी देऊया. सन सन आवाज येतोय. त्यावर अजून गरम करू. आता मस्त फोडणी देते बघा. झालं आपलं आंबट चिचकढी, चिंचेचे आंबट, खाटा आंबट बघा. तर मित्रांनो, आपलं खाटा आंबट, चिंचेचं आंबट, चिचकढी उतरवलेलं आहे. आता टेस्ट करून बघूया थोडासा. आय मस्त. मावऱ्यासोबत चिचकढी, चिंचेचे आंबट एकदम टेस्टी आहे, एकदम भारी. आता मस्त आपण जेवणासोबत खाणार हे आंबट. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.